नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत शेतकरी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पोलाच्या गड्डीचा बाजार हो तीन रुपये ते दहा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकल्या गेली गुलछडी बाजारभाव एकशे सत्तर रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो भाग्यश्री वाईट शेवंती पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याचे पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये घेतलेला आहे कलकत्ता झेंडू दहा रुपये ते पंधरा रुपये पिवळा झेंडू दहा रुपये ते पंधरा रुपये लाल झेंडू मोठा दहा रुपयापासून पंधरा रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे गुलाबगड्डी बारा फुलांची सोफिया तीन रुपये ते दहा रुपये गड्डी आज सोपेची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केट विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये उपलब्ध आहेत कापरी बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज कापरी गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा वीस रुपये ते थी तीस रुपये प्रतिपंच कार्नेशन सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रतिबंच गुलचडी काढी डबलची सत्तर रुपये ते नव्वद रुपये प्रतिबंच आज गुलछडी काढी डबलची मार्केटमध्ये विकलेली आहे पिंगडीजी वीस रुपये ते थी तीस थी रुपये प्रतिपंच कामिनी दहा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच आज कामिनी मार्केटमध्ये विकलेली आहे बोर्डेज गुलाब टुकडा वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शुभेंत सूर्यफूल एकशे पन्नास रुपये ते एकशे ऐंशी रुपये प्रति पाऊच आज शुभेवंत सूर्यफुलाचे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे सोनचापा बाजार भाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनसाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये दे उपलब्ध आहेत शंभर रुपये लिली बंडल सात रुपये ते आठ रुपये प्रतिपंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेलं आहे बिजली बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट वाईट ची गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली नाही स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेला नाही शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे गुलछडी काळी सिंगलची वीस रुपये ते पंधरा रुपये प्रतिबंच आज गुलछडी काळी सिंगलची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकरी मित्रांनो बाजार भावाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करा पौर्णिमा येल्लो शेवंती साठ रुपये ते नव्वद रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते साठ रुपये बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी आठ रुपये ते दहा रुपये प्रति पंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे काकडा बाजार भाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाउच काकड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद